नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. मुलांच्या डब्याला किंवा मग ऑफिसला जेवणामध्ये कोणती भाजी द्यायचा असा आपल्याला प्रश्न पडतो. चला तर मग आज आपण बनवणार आहोत Peeth Perun ढोबळी मिरचीची भाजी. त्यासाठी इथे आपण ढोबळी मिरचीचे काप करून घेतलेले आहेत. वजनाप्रमाणे पावशेर ढोबळी मिरची आहे. त्यामध्ये घालण्यासाठी 3 चमचे बेसन पीठ घेतला आहे, पाव चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, फोडणीसाठी मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण कढईमध्ये फोडणीसाठी तेल घालून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचं, तसेच त्यामध्ये कढीपत्ता पण घालायचा. फोडणी देऊन झाली की त्यामध्ये बारीक चिरलेली ढोबळी मिरची घालून घेऊयात. 2 ते 3 मिनिटं ढोबळी मिरची आहे ती तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. ढोबळी मिरची परतून झाली की आता आपण त्यामध्ये घेतलेली हळद घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आणि घेतलेलं लाल तिखट पण त्यामध्ये घालून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. सर्व चांगलं परतून झालं की 2 ते 3 मिनिटं शिजण्यासाठी त्यावरती झाकण ठेवून देऊयात. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण डाळीच्या पिठाचा गोह तयार करून घेऊयात. तुम्ही डाळीच्या पिठाचा गोह तयार न करता डायरेक्ट पीठ पण पेरू शकता. इथे आपण पिठाचा गोह तयार करून घेत आहे. गुठळ्या तयार न करता मिश्रण तयार करून घ्यायचं. मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता आपण झाकण ओपन करून पाहूयात. भाजी पण वाफलून झालेली आहे. भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये तयार केलेल्या डाळीच्या पिठाचा घोळ घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. 3 ते 4 मिनिटे हे कंटिन्यू हलवत राहायचं. भाजी शिजण्यासाठी आता आपण त्यावरती झाकण ठेवून देऊयात. 2 ते 3 मिनिटांनी आपण झाकण ओपन करायचं. 2 ते 3 मिनिटांनी झाकण ओपन करूयात. आपली भाजी पण शिजलेली आहे. हे सर्व चांगलं एकदा हलवून घ्यायचं. भाजीला थोडा कुरकुरीतपणा येण्यासाठी 2 ते 3 मिनिटं भाजी अशीच गॅसवरती ठेवून द्यायची. अशा प्रकारे आपली Peeth Perun ढोबळी मिरचीची भाजी बनवून तयार झालेली आहे. बनवून पण झटपट होते. लहान मुलांच्या डब्यासाठी तसेच साईड भाजी म्हणून पण आपण ही भाजी बनवू शकतो. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.